प्रतिकूल परिस्थितीची तमा न बाळगता, आयुष्यातील बिकट परिस्थितीला शरण न जाता खंबीर मनस्थितीनं संघर्षातून परिवाराचा सांभाळ तथा संस्कार रुजवून यशाचं शिखर गाठणाऱ्या महिलांचा सन्मान सोहळा धाराशिवच्या OMERGA शहरात कैलासवासी सुनीता बळीराम सुरवसे यांच्या स्मरणार्थ जागतिक महिला दिनानिमित्त आयोजित करण्यात आले होते. पाहूया सविस्तर वृत्त. कैलासवासी सुनीता बळीराम सुरवसे यांच्या स्मरणार्थ महिलांचा जागतिक महिला दिनानिमित्त 9 मार्चला महादेव मंदिर येथील आनंद मंगल कार्यालयात मोठ्या उत्साहात महिलांचा गुणगौरव आणि मार्गदर्शन सोहळा पार पडला. शहरातील अशा सहा विशेष महिलांचा सन्मान मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. हा सन्मान सोहळा या कार्यक्रमाचं मुख्य आकर्षण ठरले. आयुष्यातील प्रतिकूल परिस्थितीची तमा न बाळगता, बिकट परिस्थितीला शरण न जाता आपल्या खंबीर मनस्थितीनं परिस्थितीला झुंज देत संघर्षातून परिवाराचा सांभाळ तथा परिवारावर संस्कार रुजवून यशाचं शिखर गाठणाऱ्या महिलांचा सन्मान सोहळा शहरातील महादेव गल्ली आणि शिंदे गल्ली येथील महिला मंडळाच्या वतीनं या सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये कल्पना विजयकुमार सूर्यवंशी, महानंदा नवनाथ अंधारे, जयश्री जीवन गदडे, सुरेखा विजयकुमार शिंदे, शिवकांता दयानंद शिंदे आणि प्रिया आनंद साखरे या सहा माता भगिनींचा विशेष सन्मान करण्यात आला.
सुनीता बळीराम सुरवसे ताई यांच्या स्मरणार्थ या जागतिक महिला दिनाचं आयोजन महादेव गल्ली आणि शिंदे गल्ली येथील महिलांनी एकत्र येऊन महिलांसाठी, महिला सक्षमीकरणासाठी एक नवा विचार समाजामध्ये जावा हा हेतू मनात ठेवून या भव्य अशा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं होतं. तर या कार्यक्रमाच्या पाठीमागची आमची भूमिका अशी होती की आज आपण समाजामध्ये पाहतोय, मुला मुलीवरचे जे संस्कार कुठेतरी आपण संस्कारहीन पिढी तयार होतीये का काय असं समाजामध्ये चित्र उभं राहिलंय. कुटुंब व्यवस्था विस्कळीत होत चालल्या आहेत आणि या सगळ्या बाबीला जबाबदार कोण असेल तर याला अनेक कारणं आहेत. त्याच्यामध्ये मोबाईलचं वाढतं त्याचा दुरुपयोग असेल किंवा कुटुंबामधला घरातला विसंवाद आता सध्याच्या परिस्थितीमध्ये असेल, या सगळ्या अशा अनेक गोष्टी कारणीभूत आहेत. यामुळं महिलांची खऱ्या अर्थानं जर जागृती करायची असेल, महिला सक्षमीकरण जर आपल्याला खऱ्या अर्थानं घडवायचं असेल तर अगोदर आपली कुटुंब व्यवस्था सुधारली पाहिजे. आपल्या भारतीय संस्कृतीचा विचार केला तर जगामध्ये विवाह संस्था ही फक्त भारतामध्ये अस्तित्वात आहे आणि ती सक्षमपणे आजही चालू आहे आणि हीच व्यवस्था आपल्या पुढच्या पिढीला तारू शकते. त्यामुळं कुटुंब व्यवस्था सक्षम असणं गरजेचं आहे आणि त्यासाठी प्रत्येक घरातील महिलांचा असेल किंवा पुरुषांचा असेल सुसंवाद घरामध्ये होणं गरजेचं आहे आणि तरच मग आपली सुसंस्कृती, उद्याची सुसंस्कृत पिढी निर्माण होऊ शकते.
याच अनुषंगानं आम्ही ह्या कार्यक्रमाचं या ठिकाणी आयोजन केलेलं होतं. जवळपास 600 पेक्षा जास्त महिलांची उपस्थिती या कार्यक्रमाला लाभलेली होती. अनेक क्षेत्रातील मान्यवर महिलांना आम्ही त्या ठिकाणी आमंत्रित केलेलं होतं. वेगवेगळ्या प्रकारचं सगळ्याच बाबतीमध्ये, कायद्याचं असेल, शैक्षणिक असेल किंवा वैद्यकीय क्षेत्रातलं असेल, आरोग्यविषयक असेल, अशा सगळ्याच बाबींचं मार्गदर्शन त्या ठिकाणी आम्ही या माध्यमातून महिलांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. या कार्यक्रमाचं एक खास वैशिष्ट्य म्हणजे ज्या महिलांनी आपल्या चाकोरीच्या बाहेर जाऊन किंवा अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये, ज्यांच्या पतीचं निधन झालेलं आहे असेल किंवा ज्यांची कौटुंबिक परिस्थिती फारच बिकट होती, अगदी मोलमजुरी करून देखील खाणाऱ्या काही महिला आहेत आणि अशा महिलांना, काही समाजातील अशा महिला निवडून ज्यांनी आपल्या कुटुंबासाठी वेगळ्या पद्धतीनं आपल्या मुलांना संस्कार देऊन या प्रतिकूल परिस्थितीवर मात करून त्यांना घडवलं, सुसंस्कृत बनवलं, एक सुजाण नागरिक बनवलं, अशा माता भगिनींचा आम्ही या ठिकाणी या कार्यक्रमाच्या, या जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं विशेष सन्मान केलेला आहे.
कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर मनीषा शिंदे या होत्या, तर मार्गदर्शक म्हणून जिजाऊ ब्रिगेडच्या रेखाताई सूर्यवंशी यांची उपस्थिती होती. तर शिवाईताई किरण गायकवाड, ॲडव्होकेट आकांक्षाताई ज्ञानराज चौगुले, प्रतिभाताई गिरीश सूर्यवंशी, शीला मुदगडे, सुरेखा मलंग, ऐश्वर्या सूर्यवंशी आणि ॲडव्होकेट शुभदा पोद्दार यांची प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थिती होती. जवळपास 600 महिला या कार्यक्रमात हजेरी लावल्या होत्या. तर प्रत्येक महिलेला मान्यवरांच्या हस्ते भेटवस्तू देऊन सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सचिन शिंदे यांनी मांडले, तर सूत्रसंचालन प्रीती जाधव यांनी केले, तर आभार प्रियंका करपे यांनी व्यक्त केले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी शुभम सुरवसे, राहुल शिंदे, शिवा सुरवसे आणि नितीन सूर्यवंशी सर आदींनी विशेष परिश्रम घेतले. प्रतिनिधी सचिन बिद्री, NTV news Marathi, Umarga, Dharashiv.